आता राजकारण सगळीकडे मोठ्या प्रमाणात चालू आहे. सगळ्या चौबाऱ्यावर, सगळ्या ओट्यांवर, सगळ्या चौकात एकच विषय चालू आहे, तो म्हणजे राजकारण. आणि राजकारणात आता यावेळेस मोठे षडयंत्र रचले जात आहेत, मोठ्या प्लॅनिंग केल्या जात आहेत, मोठे नियोजन केले जात आहेत. आणि यामध्ये सगळ्यात मोठं जे नाव आहे ते नाव यावेळेस शरद पवार हे राहणार आहे. कारण शरद पवार हे ब्याऐंशी क्रॉस केले आणि अशा वयात त्यांना त्यांचा पुतण्या सोडून गेलाय. आणि अशामध्येच एक मोठी निवडणूक समजली जाते ती म्हणजे नगरची. आणि नगरच्या निवडणुकीत आता पवार काय करतील असं लक्ष सगळीकडे होतं. त्यामध्ये जे अजित पवार सोबत गेले होते निलेश लंके, आता निलेश लंके हे परत आले, त्यांनी हातात तुतारी घेतली आहे आणि विखे पाटील यांच्या विरोधात त्यांनी दंड ठोपटलाय. पण बऱ्याच ठिकाणी असंही बोललं जात आहे की ही निवडणूक इतकी सोपी असणार नाही. सोबतच आता दुसरीकडे जर पाहिलं तर आजचीच गोष्ट घ्यायची झाली तर शिंदे म्हणजे राम शिंदे आणि सुजय विखे यांचं जे काही विरोध होता एकमेकांमध्ये, जे काही मतभेद होते ते आज बऱ्याच दिवसांनी एकत्र आले आणि त्यांनी ते सोडवले असंही बोललं जात आहे. त्यांची जी बैठक झाली त्यामुळे एक दुसरं वातावरण तयार झालं आणि कुठेतरी निलेश लंके याच्यासाठी मोठी निवडणूक ठरणार आहे, रंजक ठरणार आहे आणि अवघडही तितकीच ठरणार आहे असं बोललं जातं. पण दुसरीकडे असंही बोललं जातं की निलेश लंकेंना पाडण्यासाठी विखे यांच्याजवळ ताकद नाही, तर निलेश लंके यांना एकच माणूस पाडू शकतो विखेंशिवाय, तो म्हणजे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यासाठी आता सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहे Bol Bindhast. आता जेव्हा मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल, त्याचा राजकारणाचा जेव्हा विषय असेल किंबहुना देशाच्या राजकारणाचा विषय असेल, तेव्हा आपल्या राज्यातले असे काही नेते आहेत, त्या नेत्यांचं नाव घेतल्याशिवाय किंवा त्या नेत्यांचं मत घेतल्याशिवाय राजकारण पूर्ण होत नाही. राजकारणातली जी ध्येय धोरणं आहेत ती कंप्लीट होत नाही, ती पूर्ण होत नाही. त्यामध्ये बरेच नावं अगोदरचे सांगता येतील, पण आजच्या घडीला आणि कायम स्वरूपात जे नावाला राहिलेलं आहे, चर्चेत राहिलंय ते म्हण ते नाव म्हणजे शरद पवार. आता शरद पवार यांची जी गोष्ट आहे ती त्यांच्या उजव्या हाताला माहीत असलेली गोष्ट डाव्या हाताला माहिती होत नाही, असं एकदा वर्णन त्यांच्या पत्नीनंच केलं होतं त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगताना. आता इथून जर आपण विचार केला तर निलेश लंके यांना पाडण्यासाठी शरद पवार हेच त्यांच्या हातातलं सूत्र असू शकतात. जर शरद पवारांनी ठरवलं तर आणि तरच एखादा उमेदवार पडू शकतो असं बोललं जातं. कारण नगर, बारामती, पुणे, शिरूर हा सगळा जर पट्टा पाहिला तर ह्या सगळ्या पट्ट्यात कुठेतरी पवारांचं एक वर्चस्व आहे. इथं ओपन चॅलेंज हे अजित पवार द्यायचे की कसा निवडून येतो अशी भाषा ते वापरायचे. आता विचार करा, जर पुतण्या ह्या लेवलची ताकद ठेवत असेल तर साहजिकच शरद पवार यांची ताकद कोणत्या लेवलची असणार आहे. आता विखे पाटील जरी विरोधात असले शिंदे जरी त्यांच्यासोबत मिळाले असले आणि बाकीचे जरी स्थानिक राजकारणातले जे भाजपाचे पदाधिकारी आहेत हे जरी त्यांच्यासोबत ऐनवेळी जर आले तरी ही गेम बदलण्याची आणि पालटण्याची जी क्षमता आहे ती क्षमता शरदचंद्र पवार यांच्यात आहे असं बोललं जातं. आणि निलेश लंके याच्या यांच्या पाठीमागं जर शरद पवार असतील तर निलेश लंके यांना हरवणं निश्चितच सोपं असणार नाही. सोबतच जर आपण जामखेडाचा जर एक संदर्भ त्यात घेतला तर जामखेडामध्ये रोहित दादा यांचीही मोठी ताकद आहे. सोबतच नगरच्या विखळ्यात त्यांनी नगरच्या परिसरावर जर आपण विचार केला तर इथेही रोहित दादाची मोठी ताकद आहे आणि हीच ताकद त्यांना कामी येणार आहे. आता ही ताकद कशी कामी येणार आहे हे आगामी काळात कळणारच आहे. पण आताचा जर विचार केला तर शरद पवार ज्या पद्धतीनं सगळीकडे जुने जे खोड आहेत ते जुने खोडं पुढं आणताय आणि जुन्या राजकारण्यांकडून, ज्येष्ठ नेत्यांकडून अशा काही पत्ते बाहेर काढले जाते ते पत्ते कधीही महायुतीने विचार केलेला नसेल अशा अशा पद्धतीचे ते सगळे पत्ते आहेत आणि ते पत्ते ऐनवेळी कसा गेम बदलवू शकतात ही किमया आणि ही शक्ती, ही ताकद शरद पवार या एका नावात आहे. म्हणून विखे पाटील असो किंवा दुसरं कोणी असो, जर निलेश लंके यांची स्वतःची जर प्रसिद्धी पाहिली आणि त्यांच्या पाठीमागे अमोल कोल्हे असेल, सुप्रिया सुळे असेल, त्यानंतर जयंत पाटील असेल, असे जे काही नावं आहेत, रोहित पवार, हे सगळे जर नावं आपण पाहिले तर कुठेतरी ही ताकद मोठी होती आणि ही ताकद, या ताकदीला जर पाठबळ शरद पवार यांचं मिळालं तर यांना हरवणं अत्यंत अवघड होऊन जातं. निलेश लंके सहजासहजी हरणार नाहीत, किंबहुना ते हरणारच नाहीत अशी चर्चा आहे. पण आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.